तीन से वर्ष गुलामगिरीत पडलेला सह्याद्री ज्वालामुखी सारखा जागा झाला छत्र अथांग सिंधुसागर आणि अजिंक्य सह्याद्री एक झाले आणि हिंदवी स्वराज्य जन्माला आले एका मागून एक गडकोट स्वतंत्र झाले आणि त्यातच एक अभेद्य आणि अजिंक्य गड शिवरायांनी काबीज केला की के आणि गडांचा महाराजा केले रायगड महाराजांनी रायगड काबीज केला सन सोळाशे छप्पनच्या एप्रिल महिन्यात उभ्या दख्खनच्या मुलखात रायगडासारखा दुसरा गड नाही रायगड बुलंद आहे बाका आहे बेलाग आहे उत्तुंग पहाडांनी गडाला गराडा घातलाय हृदयात रावणाला प्रवेश मिळणं जसा अशक्य तसा स्वराज्याच्या शत्रूला रायगडात प्रवेश मिळणं होत रायगडात शत्रु फक्त पितुरी झाली तरच आणि राजधानीच्या दृष्टीनं गडावरती वेगवेगळी बांधकाम करण्याचा हुकूम महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना दिला हे हिरुजी इंदुलकर स्वराज्याच्या बांधकाम खात्याचे सुभेदार होते जगदीश्वराचं मंदिर साय संगीन बांधून पूर्ण झालं शिरोजींच्या अंतकरणातील भाव या पायरीवर असा व्यक्त झाला सेनेचे ठाई तत्पर शिराजी इंदुलकर रायगडचे हे चिरेबंदी रखवालदार माणस बेमानी बनली पण ह्या चिरेबंदी शिलेदारांनी मात्र आस्मानी आणि सुलतानी हल्ले आपल्या छातीवर झेलित झेलीत गडाच्या महादरवाजाचं रक्षण केलं शक्तीने मिळती राज्य युक्तीने कार्य होत असे भवानी तलवार आणि गनिमी कवा हीच ती शक्तीयुक्ती होती त्या शक्तीयुक्तीनंच हिंदवी स्वराज्य स्थापन झाले त्या शक्तीयुक्तीचा श्रीमंत योगी इथं नांदत होता या बाले किल्ल्या बालेकिल्ल्याचा आणि राजसभेचा हा दरवाजा गडावरचा उंच ठिकाण हे शिवमंदिर आणि हा कुशावरचा तलाव गंगासागर बाले किल्ल्याचं प्रतिबिंब या गंगासागरात तरळू लागलं गंगासागराच्या तीरावर हे डौलदार मनोरे उभे राहिले हे बांधताना शिरोजी इंदुलकरांनी सारं कौशल्यपणाला लावलं कोण महाराणी साहेब होय जणू रायगडची राज्यलक्ष्मीच मनोऱ्याच्या गवाक्षातून आपल्या राजधानीचं रूप निहाळतीय मनोर्यात हे अष्टकोणी मनोरे ही फार सुरेख आहे पूर्वी आज कारंजी उडत असत पडदे हे लावत असत आणि हंड्या झुमरस झगमगत असत पासमजली होते म्हणे पण त्यांची आजची स्थिती ही अशी आहे बाले किल्ल्याचा पालखी दरवाजा राजवाड्यात पुरुष मंडळींचा रात्ता या दरवाजाने असते छत्रपतींची पालखी या दरवाजाने जात येत असते आणि हा मेणा दरवाजा राजघराण्यातील स्त्रियांचे मेणे या दरवाजातून जातीय हत्ती खाना रायगडावर गजान लक्ष्मी झुलत होती एवढ्या प्रचंड अवघड गडावर हत्ती चढले तरी कसे याच आश्चर्य इंग्रज वकील ऑक्झेंडेनला त्यावेळी फार वाटलं चोर दरवाजा यालाच वाघ दरवाजा असेही म्हणत यातून उतरणारी वाट भयंकर अवघड आहे या कड्यावरून की वाट उतरते इथून उतरायची हिंमत फक्त पाण्याच्या धारेलाच होईल आणि चढायची हिंमत फक्त वाऱ्याच्या झोतालाच होईल पण महाराजांचे मावळे सहज उतरत सहज चढ ही बाजारपेठ पेठेतून जाणारा हा राज रस्ता किती विशाल आहे अगदी सरळ रेघेत आहे घोड्यावर बसूनही गिरायकाने खरेदी करावी अशी उंच उंच ज्योती आहे रायगडावरचा राज्यकारभार आणि व्यापार समतोल होता रायगडची ही आदिदेवता शिरकाई भवानी उदयोस्तु उदयोस्तु जगदंब उदयोस्त टमग टोक स्वराज्याशी बेइमानी करणाऱ्या हरामखोरांचा कडेलो इचूड होत असे शिवशाहीच्या शिस्तीचा शिरस्ता हा असा होता टकमग टोक म्हणजे रायगडचा मूर्तिमंत ही खोल दरी म्हणजे यमराजांची साक्षात जांभई शिरकणीचा कडा गडाखालची हिरा गवळन एका कोजागिरीला गडावर दूध घालायला आली सूर्यास्त होताच घराचे दरवाजे बंद झाले हिरा घाबरली तिचं ताने मूल घरी पाळण्यात होत तिचं मातृहृदय गडावरून बाळाकडे झेपावत होत ती या कड्यावर आली आणि या मृत्यूच्या ओठावरून ती खाली उतरली महाराजांना हे सारं समजलं पालखी पाठवून त्यांनी हिराला गडावर आणलं खणा मोहरांनी हिराचं कौतुक करून ते पंतांना म्हणाले पंत अशा लेखी सुना ज्या मुलखात जन्माला येतात तो मुलग जिंकायला प्रत्यक्ष वैरी जरी जातीनं आला तरीही तो पराभूतच होईल जिथून ही उतरली तिथं बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला हिचं नाव द्या हिरकणी बुरुज तो हा हिरकणी बुरुज अशा गुणी माणसांचं कौतुक या सदरेवर होत असे या चौथऱ्यावर सदरीचा महाल होता आणि इथं स्वराज्याचं दप्तर होत राज्यकारभार इथून चालायचा हिराजी इंदुलकरांनी रायगड अशा दिमाखात आणि अशा जिद्दीनं सजवला की त्यांनीच या शिलालेखात म्हटलं याव चंद्र ज्वा करू विलतस तावत समजते चंद्र सूर्य आसमानात तळपताय तोपर्यंत रायगडचाही वैभव तळपेल पण हे सारं स्वप्न आज उद्ध्वस्त झालंय महाराजांचा खासा राहता वाडा या चौथऱ्यावर होता दखनच्या मराठी दौलतीची नौबत जिथं तिन्ही त्रिकाळ झडत असे तो हा नगारखाना इथं छत्रपतींचा दरबार भरत असे आणि इथं इथं होतं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन जय जयकारांनी ही राजसभा दुमदुमली हजारो मुजरे इथं झडले हा रायगडावरचा सर्वात आनंदाचा क्षण शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शनिवारी पहाटे साडेपाच वाजता तिजतम अंश पर कंस पर जो वंश पर शेर शिवराज है शेर शिवराज है शेर शिवराज है शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है। रायगड धन्य झाला उदंड जाहले पाणी स्नान संध्या करावाया रायगडची भवानी संतुष्ट झाली अशा आनंदात सहा वर्ष उलटली सूर्याला ग्रहण लागलं रायगडाला अंधेरी आली रायगडचं सौभाग्य हरपलं महाराज गेले